नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा म्हणजे लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला लवकरच ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर लाडक्या बहिणींनो, बऱ्याच दिवसापासून ज्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होते, या महिन्यापासून मागील महिन्यापासून त्यांना पंधराशे रुपये रक्कम पडली आहे. हे हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे की नाही, अशा बऱ्याच गोष्टीवर आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद झाले होते आणि मागील महिन्यात त्यांना पंधराशे रुपये मिळाले, अशा लाडक्या बहिणींना ई के वाय सी करायची काही सध्या गरज नाही. तुम्हाला ह्याही महिन्याचा लाभ तसाच मिळणार आहे, पण येणाऱ्या काही काळाच्या नंतर म्हणजे पुढच्या हप्त्यावेळेस तुम्हाला ई के वाय सी करणं ही बंधनकारक आहे, म्हणजे आहेच. तुम्हाला ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला रक्कम मिळणार नाही. सध्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता सर्वच पात्र लाभार्थ्यांना म्हणजेच की अगोदरचे जे पंधराशे रुपये ज्या लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत त्या लाडक्या बहिणींना हेही महिन्याचा लाभ त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. काळजी करायची काहीही गरज नाही. ते केव्हा जमा होणार तर नोव्हेंबरच्या पुढच्या आठवड्यात, म्हणजे पुढच्या आता एक तारखेपासून आठ दिवसापर्यंत ही रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे आणि तसा जी आर पण काढण्यात आला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही आता सध्या तरी काही काळजी करायची गरज नाही, माझी के वाय सी बाकी आहे म्हणून. तुम्ही ई के वाय सी करून घेणं गरजेचंच आहे, पण दमानं करून घ्या. या महिन्याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे, पण पुढच्या महिन्यापासून तुम्हाला ई के वाय सी केली तरच लाभास पात्र ठरचाल, नाहीतर तुम्हाला लाभ मिळणार नाही. याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्या. आणि तुम्हाला सांगतो, काल निधीची तरतूद करून जी आर घेण्यात आला आहे. तर लवकरच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये ही मिळ रक्कम मिळणार आहे, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून ही रक्कम हळूहळू हळूहळू जमा होण्यास सुरुवात होईल आणि ह्या चार पाच दिवसामध्ये तुमची रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल. याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्या आणि तुम्ही काळजी करायची गरजच नाही. जे लाडक्या बहिणी पात्र आहेत त्याच्या नियम आणि अटी काय आहेत ते संपूर्ण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे आपलं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. कमीत कमी अडीच लाख रुपये उत्पन्न हे पहिली अट. दुसरी अट, राशन कार्डामध्ये दोनच महिला लाभार्थी पाहिजे. हे अटी अत्यंत महत्त्वाच्या दोन आहेत.
तिसरी म्हणजे आपल्याकडं कोणतीही फोर व्हीलर नको आहे. ट्रॅक्टरला त्याच्यातून वगळण्यात आलेला आहे. ट्रॅक्टर ही शेताच्या कामासाठी लागण्याबद्दल ट्रॅक्टरला माफी आहे. पण तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल, फोर व्हीलरचा डाटा हे कलेक्ट करण्यात आला आहे आणि आयकर विभागाचा पण डाटा महिला विकास बाल विकास विभागाने मागवण्यात आला होता. त्यातही काही लाडक्या बहिणी अपात्र ठरविण्यात आल्या आहेत. ते मात्र बहिणी पात्र होण्याची काहीही शक्यता नाही. ते लाडक्या बहिणी काहीही शक्यता नाही पात्र होण्याच्या. मी सांगतो तुम्हाला, ज्या लाडक्या बहिणींच्या घरी कुटुंबामध्ये नोकरदार कर्मचारी वर्ग आहे अशा लाडक्या बहिणींना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. स्पष्ट भाषेत त्या निकषानुसारच पात्र लाभार्थी ठरवण्यात येणार आहे. जे लाडक्या बहिणींना निकष आहेत त्या निकषानुसारच त्यांना लाडक्या बहिणीच्या योजनेच्या लाभासाठी ती पात्रता पाहिजे, तरच तुम्हाला हे लाभ मिळेल अथवा तुम्हाला लाभापासून वंचित राहावं लागेल. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, मी प्रत्येक योजनेचे अपडेट आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर प्रत्येक वेळेस घेतो. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या Organic mahiti channel YouTube channel एकमेव असा आहे की शेतकऱ्यांसाठी विविध घटकांसाठी योजनेचे प्रत्येक योजनेची सखोल माहिती देणारं आपलं Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे. आणि लाडक्या बहिणींना लवकरच या ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरणास सुरुवात होणार आहे. पुढच्या म्हणजे उद्याच्या एक तारखेपासून आठ दिवसाच्या आत तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घेतली पाहिजे. आणि आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही कुठेही जाऊ नका. सध्या लाडक्या बहिणी अपात्र जे लाडक्या बहिणी झालेल्या होत्या त्यांना पात्र करून मागल्या महिन्यात लाभ देण्यात आला आहे. असाच याही महिन्याचा लाभ त्यांना मिळणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ई के वाय सी केल्याशिवाय ते लाभ मिळणार नाही. ई के वाय सी करायचा प्रयत्न करा, होता होईल तेवढं ई के वाय सी केलेली चांगलीच, पण तुम्हाला सध्या तरी काहीही गरज नाही. सध्या तुम्हाला ई के वाय सीची अट शासनाने काढून टाकली आहे. सध्या ब्रेक आहे, ई के वाय सी करण्याला ब्रेक आहे, म्हणजेच की ई के वाय सीच्या डाटाचं व्हेरिफिकेशन थांबविण्यात आलं आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना हा योजनेचा लाभ मिळेल. Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.